राम राम मंडळी, जय खानदेश. हाई आजनी अहिराणी कविता आहे, ती तुमले नक्की आवडेल. ती कविता आहे मना मित्र प्रविण पवार यसनी. ती कविताना शीर्षक आहे महाभारत ते अत्तेना भारत. ती कविता आवडली तर शेअर सबस्क्राईब करायला विसरजत नका. ती कविता अशी नका की खरं सांगत भारतना दुष्काळ पोलीसना पडी जायचे. खरं सांगत भारतना दुष्काळ पोलीसना पडी जायचे. कौरव लगीनले तशी राहणार डिमांड द्रौपदीले जायचे. अंगठा मागणारा द्रोणाचार्य सातवं वेतन मागायला लागायचे. अंगठा मागणारा द्रोणाचार्य सातवं वेतन मागायला लाग जायचे. शिक्षणना करी टाका व्यापार, संस्था स्वतः चालावा लाग जायचे. कर्ज शिधी भलाईमा फेडी देवाना दुर्योधन बजाडी जायचे. कर्ज शिधी भलाईमा फेडी देवानं दुर्योधन बजाडी जायचे. त्यांना धाकमा सहदेव, त्यांना धाकमा नकुल घर सोडी पै जायचे. अर्जुन ऑलिम्पिक मा गया मंडळी, अर्जुन ऑलिम्पिक मा गया, भीम कुस्ती खेळायला जायचे. अर्जुन ऑलिम्पिक मा गया, भीम कुस्ती खेळायला जायचे. सहदेव घरमा भुक्या रेडी राहणार, कुंती माय रेशन लेवायला जायचे. दुर्योधन शेव निवडणुकले उभा, दुर्योधन निवडणुकले शेव उभा, धर्मराज अपक्षमा उभा राहायचे. दुर्योधन निवडणुकले शेव उभा, धर्मराज अपक्षमा उभा राहायचे. कर्ण प्रचार करायला गया, शकुनी सुट्टा सट्टा खेळायला जायचे. कसा बारबोड्या दुर्योधन घडी घडी निवडी येत जायचे. कसा बारबोड्या दुर्योधन घडी घडी निवडी येत जायचे. माहिती पडणं औरातना पायरे घरोघर नोटा वाटी येत जायचे. संजय व्हॉट्सअपवर शे बसेल, संजय व्हॉट्सअपवर शे बसेल, माहिती मजाने देवाला लागी जायचे. संजय व्हॉट्सअपवर शे बसेल, माहिती मजाने देवाला लागी जायचे. धृतराष्ट्रले ते त्याची चिंता भारी माज लागी जायचे. गांधारी बट्ट दे गिराणी, गांधारी बट्ट दे किराणी, फक्त चष्मा काया लायचे. गांधारी बट्ट दे किराणी, फक्त चष्मा काया लायचे. जमाना बैलायना नाही ते मलायना शे, तिले बी राजकारण काही जायचे. जमाना बैलायना नाही तर मलायना शे, तिले बी राजकारण राजकारण कडी जायचे. सत्ता कायम ज्यानी तो भ्रष्टाचारी होई जायचे. मंडळी, सत्ता ज्यानी कायम तो भ्रष्टाचारी होई जायचे. असा महाभारत ना पायरे भारतनी हाय हालत होई जायचे. महा असा महाभारत ना पायरे भारतनी हाय हालत होई जायचे. धन्यवाद. हाई कविता होती मला मित्र प्रविण पवार यसनी. ती तुमले कशी वाटणी नक्की सांगजात आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरजत नका. धन्यवाद. जय खानदेश.